बाई पोटची ग मारून लेकानं किती केलं पाप, आणि दोन्ही कुळाचा करी उद्धार लेकीची जात.
जिवंत राहिली असती तर म्हातारपणी तुमची विचारपूस तरी त्या मुलीने केली असती, बरोबर? आणि तुम्ही किड्या मुंगीला मारता तशी त्या मुलीची हत्या केली. आणि कशासाठी? फक्त की परीक्षेत कमी गुण आले म्हणून. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम या व्हिडिओच्या माध्यमातून साधनाताई तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तू तर हे जग सोडून गेली, पण तुझ्यासारखे आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये असंख्य मुलं आणि मुली आहे जे आपल्या आईवडिलाच्या ज्या खाली आज सुद्धा जिवंतपणे मेल्यासारखी यातना सहन करत आहे. आणि तुझ्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आईने या गीताची रचना केलेली आहे की असा एक बाप, एका खाजगी शाळेत एक बाप मुख्याध्यापक असून सुद्धा मी म्हणेल की ज्याचा गुडघ्यात मेंदू आहे, ज्याने आपल्या अपेक्षासाठी आपल्याच पोटच्या आपल्याच जन्मदात्या मुलीची हत्या केली, अशा बापाबद्दल आणखीन काय बोलणार? आणि असे बाप फक्त एक आणि दोन नव्हे तर या यापूर्वी सुद्धा अशा अनेक घटना आपल्या या महाराष्ट्रात घडलेल्या आहे, आपल्या महाराष्ट्राने बघितलेल्या आहे. आणि आज सुद्धा जर ती घटना घडत असेल तर आपल्या सर्वांसाठी, आपल्या शिक्षणासाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि अशीच घटना आपल्या महाराष्ट्रात घडू नये म्हणून आईने या गीताची रचना केलेली आहे. हे गीत तुम्ही ऐका, फक्त गीत ऐकून सोडून देऊ नका, एक मनोरंजन म्हणून या गीताला ऐकू नका, तर खरंच या गीतातून काही ना काहीतरी बोध घ्या आणि भविष्यात अशा घटना घडणार नाही याचा सुद्धा विचार.
आत्ताच माझ्या मुलांना सांगितलं, सांगितल्याच्या नंतर मग आपलं खूप अंतकरण दाटून आलं. तर बापानं कसं धाडस केलं असन का, शिक्षा जीवनामध्ये कमी जास्त काही होत राहतं, येत राहतं, जात राहतं, पण शिक्षण थोडं कमी जास्त झालं असतं, पण लेक जिंदगीभर डोळ्यासमोर आईवडिलाच्या राहिली असती. असं समजा कोणत्याच आईबापाच्या मनात येऊ नये. आपण समजा संसारामध्ये धन विष्टीट कोणीच कोणाला विचारित नाही, पण आपण कोण्या पाहुण्याच्या घरी जर गेलो, कुठं जर गेलो तर आपल्याला अगोदर विचारते की मुलं बाळं कसं काय, तुम्हाला मुलं बाळं किती आहे. म्हणजे याच्यावरती मी या गाण्याची रचना केली. लहानाची ग करून मोठीन लावून माया, लहानाची ग करून मोठीन लावून माया, मंका बापा नाही लेक मारिली न नाही आली दया, मंका बापा नाही लेक मारिली न नाही आली दया. आई बापा नग जन्म द्याला हे बाई रक्ताचं नात, आई बापा नग जन्म द्याला न हे बाई रक्ताचं नात, मंका जन्म देऊन निष्ठुर झाला त्या लेकीचा बाप, मंका जन्म देऊन निष्ठुर झाला त्या लेकीचा बाप. कोणी पुसाना ग धन संपदा पैसा हाय किती, कोणी पुसाना ग धन संपदा न पैसा हाय किती, संसाराला ग कोणी पुसत लेक किती लेकी, संसाराला ग कोणी पुसत न लेक किती लेकी. आई बापाला ग करते विनंतीन लावाव जीव, बाई I बापाला मी करते विनंती ग लावावा जीव. आणि शिक्षण गेलं मुलगी गेली गेलं किती नाव. शिक्षण गेलं ग मुलगी गेली न गेलं किती नाव. पोटची ग मारून लेकानं किती केलं पाप. बाई पोटची ग मारून लेकानं किती केलं पाप. आणि दोन्ही कुळाचा करी उद्धार लेकीची जात. दोन्ही कुळाचा करी उद्धार ग लेकीची जात.